राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. खरीप आणि रब्बी हंगामातील भरपाई देण्याचे कृषी मंत्र्यांचे आश्वासन. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप आणि रब्बी हंगामातील भरपाई देण्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. कर्जमाफीसाठी मुंबईकडे पायीवारी करणाऱ्या शेतकऱ्यांची प्रकृती बिघडली. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज, नेमकी कर्जमाफी कधी होणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. कर्जमाफीची मागणी. चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांची अतिवृष्टी मदत ई के वाय सी मध्ये अडकली. शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असून आता पात्र शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की के वाय सी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम आता जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झाली आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणार आहोत. सोबतच तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्याला न्याय मिळाला, विमा कंपनीला भरपाईसह व्याज देण्याचे आदेश. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. विमा कंपनीला भरपाईसह व्याज देण्याचे आदेश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय मते मागायला त्यांच्या दारापुढे आता येणार नाही, अब्दुल सत्तार यांचं वक्तव्य पाहायला मिळत आहे. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आता मते मागण्यासाठी दारापुढे जाणार नाही असं वक्तव्य. पिके माना टाकू लागल्याने शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. वातावरणामध्ये दररोज बदल, आभाळामध्ये ढग दाटून येतात परंतु पाऊस पडेना, शेतकरी चिंतेत. जुन्या पीक विमा योजनेमध्ये कंपन्यांनी दहा हजार कोटींचा नफा कमवला. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. जुन्या पीक विमा योजनेमध्ये कंपन्यांनी दहा हजार कोटींचा नफा कमवला. बनावट बियाणांमुळे उगमशक्ती कमी, शेतकऱ्यांचे नुकसान. कारवाई करून शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई देण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये केवळ नऊ टक्के शेतकऱ्यांनीच काढला पीक विमा, कशामुळे सहभाग झाला कमी असा देखील प्रश्न. शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन. पीक विम्यामध्ये आता बदल अशक्य, तरीही आमदारांचे मत जाणून घेण्यासाठी बैठक. कोकाटे यांची विधानसभेमध्ये माहिती. शेतकऱ्यांनो पीक विमा काढा, दुष्काळातील भविष्याची सुरक्षा करा. पिकांच्या सुरक्षेसाठी शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन.
मराठवाड्याच्या नशिबी प्रतीक्षा, खरीप हंगामामध्ये संकट, पावसाने फिरवली पाठ, आणखी दोन आठवडे पाऊस होणार गायब, चिंता वाढली, पिके माना टाकायला लागली, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण, शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा कायम. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याची रक्कम आता कधीपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी येत्या पाच दिवसांमध्ये जमा केला जाणार असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. येत्या पाच दिवसाच्या आत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ब्याऐंशी कोटी रुपयांची रक्कम ही आता वितरित केली जाणार असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. कर्जमाफीसाठी सरकारला भाग पाडणार, बच्चू कडू यांचा राज्य सरकारला इशारा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा लढा अंतिम टप्प्यामध्ये आहे. तो यशस्वी झाल्यानंतर तत्काळ शेतीमाल हमीभावाच्या मुद्द्यावर सरकारला सळो की पळो करून सोडणार असल्याचा इशारा माजी मंत्री या ठिकाणी बच्चू कडू यांनी दिला असून आता कर्जमाफीसाठी देखील सरकारला भाग पाडणार असल्यास देखील इशारा या ठिकाणी बच्चू कडू यांनी सरकारला दिला. बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांची होत आहे फसवणूक, सरकारचे कारवाई करण्याचे आश्वासन. महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आज सोयाबीन बियाणांमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान आणि त्यावर कारवाईची मागणी यावर आता जोरदार चर्चा झाली असून शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे त्यासाठी आता नुकसान भरपाई देण्याची मागणी. फार्मर I डीच्या गोंधळाचा शेतकऱ्यांना बसत आहे फटका. फार्मर I D number तात्काळ मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे अर्ज बाद होण्याचे देखील या ठिकाणी प्रकार आढळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. अतिवृष्टीच्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश. राज्यामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे आता घरांचे, शेतीमालांचे नुकसान झाले असल्यामुळे आता पंचनामे करण्याचे आदेश. बोनससाठी निधी मंजूर, चाळीस हजार शेतकऱ्यांना दिलासा. पंधरा दिवसांपासून शेतकरी होते प्रतीक्षेत, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. गोंदिया जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस या ठिकाणी जाहीर केले असून आता गोंदिया जिल्ह्यातील एक लाख तीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यापैकी आतापर्यंत नव्वद हजार तीनशे एक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये आली असून अजून साधारणतः चाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बोनसची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. हेक्टरी वीस हजार रुपयांची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना देखील आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच आता पीक विमा संदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.
नवीन पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. गेल्या वर्षीच्या तुलनेत त्र्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी विमाच काढला नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यामध्ये आली असल्यामुळे आता नव्या पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ पाहायला मिळत आहे. राज्य सरकारच्या या निर्णयावरती आता शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. महाडीबीटीच्या अर्ज पडताळणीमध्ये सात बारा उतार्याची मागणी नको, कृषी आयुक्तालयाच्या राज्यातील अधिकाऱ्यांना पत्र पाठवून सूचना पाहायला मिळत आहेत. महाडीबीटीच्या अर्ज पडताळणीमध्ये सात बारा उतार्याची मागणी नको अशा सूचना. दहा हजार शेतकरी मदतीपासून वंचित, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. दिग्रस तालुक्यातील चित्र पाहायला मिळत आहे. केवायसी अभावी अनेक शेतकरी वंचित राहत असल्यामुळे केवायसी करण्याचे आव्हान. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. येत्या पंधरा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप दोन हजार चोवीस पिकांचा आता उर्वरित साधारणतः चारशे कोटी रुपयांचा पीक विमा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर रब्बीचा देखील दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा पीक विमा आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा. ठेवला तर सडतोय, विकला की रडवतोय, कांद्याचा का झाला वांदा, शेतकऱ्यांना प्रश्न. बांगलादेशच्या आयातबंदीमुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटामध्ये, दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. गेल्या तीन महिन्यांपासून बांगलादेशकडून कांद्याच्या आयातीवर बंदी आल्या घातल्यामुळे आता कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होण्याची शक्यता दिसत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. कांद्याला अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. निर्यात प्रोत्साहन योजना सुरू करून आता कांद्याला अनुदान द्यावा अशी मागणी करण्यामध्ये येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेला तर कांदा उत्पादक शेतकरी सध्या आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे शासनाने एक हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे अनुदान आणि निर्यात प्रोत्साहन योजना सुरू करण्याची या ठिकाणी शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की आता कांद्याच्या दरातील घसरणीमुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आता आर्थिक अडचणीमध्ये सापडले असून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किंवा अनुदान देण्यामध्ये यावे अशी मागणी आता करण्यामध्ये येत आहे. प्रत्येक क्विंटलला म्हणजेच की प्रति क्विंटलप्रमाणे साधारणतः एक हजार रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून केली जात आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आता अनुदानाची गरज असल्याचे चित्र. पीक विमा अर्जासाठी चाळीस रुपयांपेक्षा अधिक रक्कम देऊ नका, विभागीय कृषी संचालक दत्तात्रय गावसाने यांचे शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. पीक विमा अर्जासाठी चाळीस रुपयांपेक्षा अधिकची रक्कम देऊ नका असे आव्हान आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गावसाने यांनी आता हे शेतकऱ्यांना आव्हान केले असून चाळीस रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही देऊ नये असे आता शेतकऱ्यांना आव्हान. धुळे नंदुरबारमध्ये मका लागवडीमध्ये शेतकऱ्यांचा कल वाढला. सध्या जर पाहायला गेला तर यंदा धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांमध्ये मका लागवडीचे क्षेत्र या ठिकाणी वाढले आहे. या जिल्ह्यांमध्ये आता शेतकऱ्यांचा देखील मका लागवडीकडे सध्या जास्त कल पाहायला मिळत आहे.
अखेर शेतकऱ्याच्या हक्काला मिळाला न्याय, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट पाहण्याकरिता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ज्या शेतकऱ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केले आहे अशा शेतकऱ्यांच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहायला मिळत असतात. त्यामुळे फक्त चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अतिवृष्टी आणि दुष्काळ दुष्काळामुळे उद्ध्वस्त झालेल्या पिकांचे नुकसान भरून आता काढण्यासाठी राज्य सरकारने नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा. नाफेडची कांदा खरेदी केवळ कागदपत्रावरच का, शेतकऱ्यांचा प्रश्न. घोषणा होऊनही तीन महिने उलटले तरी खरेदी नाही. लासलगाव येथील चित्र पाहायला मिळत आहे. नाफेडची कांदा खरेदी केवळ आता कागदपत्रावरच का, असा प्रश्न. पावसाअभावी हतबल झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकरी पावसाअभावी हतबल झाले असून आता शेतकऱ्यांना तब्बल पन्नास हजार रुपयांची या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. जून महिन्यामध्ये हवामान विभागाकडून आणि खासगी हवामान तज्ज्ञांकडून आलेले पावसाचे अंदाज पहा हे तपासले तर आपल्या लक्षामध्ये येईल की नेमक्या काय प्रकारचे संदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले होते. मात्र सध्या आता शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. पाऊस कधी पडणार असा देखील शेतकऱ्यांना प्रश्न. कर्जमाफीबाबत अभ्यास समिती, कृषी राज्यमंत्री जयस्वाल यांची माहिती. राज्यातील कर्जमाफी संदर्भामध्ये अभ्यास समिती नेमण्यामध्ये आली असून लवकरच मुख्यमंत्री याबाबतची घोषणा करतील अशी माहिती कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. फार्मर आयडीसाठी शेतकऱ्यांची उदासीनता, सरकारी योजनांच्या लाभावर पडणारं पाणी. शेतकऱ्यांना आता शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर आयडी अनिवार्य करण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांना वारंवार फार्मर आयडी काढण्याचे देखील आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. खरीप कांदा लागवड यंदा स्थिर राहणार. यंदा लागवड स्थिर राहील असा अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच पावसाचा योग्य अंदाज सध्या नाही. पुढील पावसावर लागवडीमधील घट किंवा वाढ अवलंबून राहणार असल्यास देखील या ठिकाणी माहिती पाहायला मिळत आहे. खरीप कांदा लागवड यंदा स्थिर राहण्याची देखील या ठिकाणी शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भातील, नुकसान भरपाई संदर्भातील आणि कर्जमाफी संदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. सोबतच तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.